अरे काल टाकला होता हा फोटो कोणतरी.
मीच टाकलेला.
बघ ना, तो आहे ना फोटो, मग कशाला पाहिजे काय?
Hey hi hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त आणि हेल्दीच असाल. तर आज आहे आमच्या घरी पूजा होती आणि सत्यनारायणाची. सो पूर्ण ही सगळी जी आहे ती सगळी आमची गोगावले family आहे. माझे चुलत दीर, माझ्या चुलत जावा आणि ही आमची बहिणी तर तुम्हाला माहितीच आहे, ही माझी सख्खी जाव आहे. आणि ती जी होती फोटो काढताना दिसली ती माझी छोटी सख्खी जाव आहे शीतल. आणि ग्रीन साडीमध्ये जी दिसली ती आहे प्रिया.
ए, फोटो काढून टाक ना.
फोटो काढ टाक, फोटो टाक,
सो आणि हा बघा, हा माझा पोरगा बघा कसा ढोलकी वाजवतोय.
हॅपी family होता.
ए काल टाकला होता हा फोटो.
तर ढोलकी जेव्हा काढली ना तेव्हापासून त्याचं नुसतं वाजवायचंच चाललं होतं, कारण त्याला खूप म्हणजे त्या दिसत होती की त्याला खूप आवड आहे ढोलकी वाजवायची.
ए तेच आहे ना, काय शोधतोय आई टाकला
आणि तो सारखा त्या भाई काकासोबत त्याच्या म्हणजे अनिकेत भाई काकांसोबत ढोलकी वाजवत होता.
जय.
आरती सगळं झाल्यावरती आम्ही नामावली घेतो सगळे बसून, पूर्ण एकशे आठ नावं ganpati बाप्पाची. त्याच्यानंतर आम्ही काही गाणी कराओकेवरती हे केली होती भजन. जसं आता एक भजन तुम्हाला ऐकायला भेटेल. इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे सगळीजणं म्हणजे इवन पोरंसुद्धा विठू माऊली गाणं ऐकून म्हणजे गात होतीत ना, खूप मस्त वाटत होतं.
याला फॉलो करा.
आणि त्याच्यानंतर त्यांचा डान्स होता.
शंख वाजणार आहे.
आणि हा जो डान्स आहे तो आमचे सर्वात मोठे दादा आहेत संदेश दादा, त्यांनी बसवलेला, ते पण पाच मिनिटात पोरांचा असाच टॅरेसवरती डान्स बसवला. आणि या पोरांनी इतका सुंदर डान्स सादर केला ना, म्हणजे इतका मस्त वाटत होता ते गाणं आणि खूप छान नाचली सगळीजणं. आणि हर्षू तर खूप छान वाजवत होता, त्याच्यानंतर राजू आणि सूर्यांश ते सगळे आले होते. परी आणि या पोरी पण खूप मस्त हे करत होत्या, टाळ वाजवून खूप छान मस्त डान्स चालू होता त्यांचा आणि खूप मजा आली. म्हणजे असा जेव्हा सगळी family एकत्र येऊन आपण गणपतीमध्ये जेव्हा असे वेगवेगळे काहीतरी ॲक्टिव्हिटीज करतो ना, तेव्हा खूप मस्त म्हणजे खूप छान वाटतं. तुमच्याही घरी अशा ॲक्टिव्हिटीज होत असतील ना? तुम्ही काय काय करता तुमच्या इथे गणपतीमध्ये? तुम्ही काय काय केले रात्रीच्या ॲक्टिव्हिटीज, नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आम्ही बायकांनी सुद्धा दोन तीन रील्स केल्या होत्या पूजेच्या दिवशी. आणि ज्या ग्रीन साडीमध्ये आहेत त्या माझ्या ननंद आहेत, सर्वात मोठ्या ननंद आहेत दीपाताई. आम्ही पण थोडासा डान्स करण्याच्या ह्याच्यातच होतो. आणि हा आहे युगांश, हा आणि प्रयाग ह्या माझ्या नंदेच्या नंदेची मुलं आहेत दोघं पण. आणि हा तर तुम्हाला माहितीच आहे आदित्य. आणि ही आहे परी अनन्या. तर त्या दिवशी ह्या मामींचा बड्डे होता, सो तो बड्डेसुद्धा आम्ही सेलिब्रेट केला रात्री. आणि मेन म्हणजे तुम्हाला बाप्पाची मूर्ती कशी वाटली मला नक्की सांगा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ओवसा होता, सो ओवसाची तयारी करायची होती. दोन सुपं मी भरत होती, कारण वहिनी माझ्या त्या जिथं ganpati आहे त्या घरी गेल्या होत्या. सो मग म्हटलं मी घरी थांबली होती, म्हटलं आमच्या दोघींची सुपं मी ओवाळून घेईन. सो हळद कुंकू सगळं हे सगळं घेतलेलं. त्याच्यानंतर ही जी सगळी पानं लागतात, नारळ गुंडा जो लागतो तो सगळा सूप भरायचे होते. सो मग सूप भरण्याची तयारी सुरू केली. फळं बिळं आणून ठेवलेली आदल्या दिवशीच. तर छानपैकी दोघींची सूपं मस्तपैकी भरून ठेवलीत मी. ओवसाची तयारी केली. त्याच्यानंतर मी सुद्धा तयार झाली छान मस्तपैकी. तर कशी दिसते मी मला नक्की कमेंट करा. आणि त्याच्यानंतर मग गौरी ओवसायला आम्ही आमच्या आळीमध्ये जातो, गाजळपुऱ्यामध्ये. सो तिथे आम्ही गेलो होतो. ह्या आहेत माझ्या वहिनी. आता तर तुम्हाला वहिनींची ओळखसुद्धा पटली असेल, कारण आता वहिनी माझ्या व्लॉगमध्ये दिसतातच. सो वहिनी आधी गौरी पूजत होत्या, त्याच्यानंतर मग मी गौरी पूजायला घेतली. छानपैकी गौरीपुजनसुद्धा झालं आमचं. म्हणजे जिथं मागे मी व्हिडिओ टाकलेला बघा, पश्चिम विभागाचा राजा जो आमच्या आळीचा ganpati आहे, तिथेच आळीच्या म्हणजे तिथेच समोर गौरी ganpati बसतात, ज्यांच्याकडे गौरी येतात. फक्त आळीमध्ये ह्या एकाच यांच्याकडे गौरी असतात. सो आम्ही भरपूर बायका इथेच, म्हणजे सगळ्या आळीतल्या बायका आम्ही इथेच गौरी पूजायला येतो. पण आम्हाला खूप लेट झाला होता. जवळजवळ आम्ही बाराच्या आधीच गौरी पुजतो, पण यावर्षी आम्हाला थोडासा लेट झाला, त्यामुळे जास्त बायका नव्हत्या, गर्दी पण नाही भेटली आम्हाला जास्त, पटकन नंबर लागला कारण आम्हीच लेट आलो होतो. तर काय मग मस्त पण निवांत झालं आमचं गौरीचं पूजनसुद्धा. ओवसा पण खूप छान मस्तपैकी झाला. आणि त्याच्यानंतर मग आळीचा बाप्पा समोरच होता, पश्चिम विभागाचा राजा जो आहे तो. सो तिथे गेलो. हे बघा, आता आम्ही ते- तिथे मंडपात आलेलो आहे आणि हा छोटा ganpati आहे जिथे आता शिवराज, शिवराजला आमच्या माझ्या म्हणजे देवाची एवढी आवड आहे ना, खूप आवड आहे. आणि हे बघा, हे डेकोरेशन पश्चिम विभागाच्या राजाचं खूप मस्त केलं होतं. खूप छान वाटतं असं मुलांना बघून की मुलांनासुद्धा देवाची खूप प्रचंड आवड आहे आणि माझ्या मुलांना पण आहे. आणि ह्या परत बसला इथं घरी आल्यावरती हा परत ढोलकी वाजवायला बसला होता. तो ढोलकी काय सोडत नव्हता. इथे घरी आला की त्याला ढोलकीच दिसायची पहिला आणि तो लगेच वाजवायला बसायचा. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.